आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, कोण मोठा भाऊ आणि कोण छोटा विधानसभेसाठी असणार मविआचा जागावाटप फार्मूला. दरम्यान लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला दणदणीत यश मिळाल्यानंतर मात्र आता आपापल्या पक्षश्रेष्ठींनी वेगवेगळे दावे करायला सुरुवात केली. त्यात सर्वात वरचढ असणारी काँग्रेसने मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात मात्र आपणच मोठा भाऊ असं ठाकरे, शरद पवारांना एक प्रकारे काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला काही जागांवर माघार घ्यावी लागली होती. पण यावेळेस मात्र महाविकास आघाडीतील तीनही पक्षप्रमुखांशी बोलूनच आम्ही राज्यात आमचे सरकार आणण्यात यशस्वी होऊ असा जाहीर अप्रत्यक्षपणे दावा त्यांनी केला. मित्रांनो, आगामी विधानसभा निवडणुकीत प्रत्येक पक्षाने आपण स्वबळावरच लढणार असा दावा केला आहे. काय वाटतं तुम्हाला, कोणता पक्ष येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरणार व राज्याच्या राजकारणात येणाऱ्या दिवसात कोणता पक्ष मोठा भाऊ ठरेल आणि कोणता पक्ष छोटा, कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.